बऱ्याचशा मुली येतात, आई येते, त्याचे बाबा बरोबर येतात आणि सोनोग्राफीचा रिपोर्ट माझ्यासमोर ठेवतात. मॅडम, मला PCOD झालाय. मी म्हणते, अगं थांब थांब, घाबरू नको, बस तू शांत. PCOD म्हणजे काय, तुला काय त्रास होतो तो सांग, तू मला डायग्नोसिस सांगू नको. मग असं म्हटल्यावरती म्हणते मला काहीच होत नाही. मग का घाबरतेस तू? आम्ही फक्त युरिन इन्फेक्शन होतं म्हणून सोनोग्राफी करायला गेलो आणि ते डॉक्टरांनी हा रिपोर्ट दिला आणि मग सगळं घर हादरून जातं त्यांचं की मला PCOD झालाय की काय झालंय. तर PCOD म्हणजे काय असतं की हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो शरीरामध्ये, त्याने अंडाशयावर सूज येते. नॉर्मली PCOD म्हणजे हा काही फार मोठा आजार नाहीये. ह्याच्यात फक्त शरीरात काही चेंजेस होतात. जसं जसं मुलीचं वय वाढतं तिला पिरियड यायला सुरुवात होतात, ओव्ह्युलेशन व्हायला सुरुवात होतं. तर ह्याच्यात आजच्या जीवनशैलीमध्ये काय बदल झालेत मुलींच्या खाण्याच्या, आहार विहाराच्या प्रॉब्लेम्समुळे खूप सारे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात. जो आपला ब्रेन टू ओव्हरी हा जो HPO axis असतो, HPO axis म्हणतात त्याला, तर तो डिस्टर्ब होऊन जातो. मग ते जे हॉर्मोन्स तयार व्हायला पाहिजे ज्यावेळेला ते होत नाही किंवा त्याचं सगळं बिघडून जातं प्रमाण. जे FSH, LH, prolactin हे हॉर्मोन्स जे असतात हे वेळेवर वाढतात, वेळेवर कमी होतात, तर हे सगळं डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे काय होतं, ओव्ह्युलेशन होत नाही मुलींचं. मग अंडाशयाला सूज येते आणि त्याच्यात छोटे छोटे असे सिस्ट तयार होतात आणि ते ओव्हरीच्या सर्व बाजूने जाऊन बसतात आणि त्याचं पॉलिसिस्टिक ओव्हरी असं हे डायग्नोसिस देऊन मोकळे होतात <laughs> आणि पेशंट घाबरून जातात. तर हे काही विशेष अवघड असं नाहीये, फक्त थोडं जीवनशैलीत बदल, डाएट, एक्सरसाइज असं केलं की त्याचा पूर्णपणे आपण हे करू शकतो, Treatment करू शकतो.